मंडळी, आजचं शीर्षक आहे ठिणगी पडली आणि आता भडका उडणार. आता ठिणगी आणि भडका हे तुम्हाला सांगितलं पाहिजेच. आणि ठिणगी आणि भडका उडवणारे वक्तव्य आता, कारण राज्यात उन्हाचा प्रकोप वाढला, निवडणुकीची संपूर्ण चित्र स्पष्ट झालं नसलं तरी जागा वाटपावरून प्रत्येक ठिकाणी प्रचंड राळा सुरू आहे. मग ते महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, दोघांमध्येही प्रचंड मतभेद आहेत. आणि या मतभेदामध्ये अमुक आघाडीमध्ये किंवा अमुक युतीमध्ये आमच्या उमेदवाराला घेतलं नाही, दिलेला शब्द पाळला नाही, जे बोललं ते केलं नाही, त्यामुळे एकमेकांची मनं खराब होणं सुरू झालेली आहेत. आणि काही पक्षांनी तर आघाडीमध्ये असतानाच आपले उमेदवारसुद्धा घोषित करून टाकले आणि त्यामुळे सोबत्यांची गोची झालेली आहे. तर अशाच परिस्थितीमध्ये आज वंचित बहुजनचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये चांगली ठिणगी पडली. बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसच्या नेत्याबद्दल बोलताना, प्रदेशाध्यक्षाबद्दल बोलताना असं सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे भाजपाशी मिळते जुळते राहतात, ते तडजोड करतात, त्यांचे अजूनही भाजपाशी असलेले संबंध कमी झालेले नाहीत. अशा पद्धतीचा एक प्रकारचा भडका उडवणारा स्पीच जे प्रकाश आंबेडकरांकडून झालं. तर दुसरीकडे नाना पटोलेंनी सुद्धा प्रकाश आंबेडकरांची उनी दुनी केली आणि त्यामध्ये हे दोघेही हमाम में सब नंगे असा प्रत्यय राज्यातील जनतेला तुम्हाला मला आला. प्रकाश आंबेडकरांना भाजपाची बी टीम समजल्या जाते, तर काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद असणाऱ्या पटोलेंकडे काही वर्ष अगोदर भारतीय जनता पक्षाचे खासदारकी जबाबदारी होती, खासदार होते. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं पटलं नाही, काही बेबनाव झाला म्हणून त्यांनी पक्षाध्यक्ष भाजपा सोडलं आणि काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्या आल्या त्यांना मानापानाची पदं भेटत आज प्रदेशाध्यक्ष ही जबाबदारी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे निश्चितच प्रदेशाध्यक्ष म्हटल्यानंतर राज्यातल्या जागा वाटप असतील, समविचारी पक्षाशी करणाऱ्या युत्या वगैरे असतील, आघाड्या असतील, यामध्ये त्यांचा रोल हा महत्त्वाचा आहे.
तर स्वतंत्र अस्तित्व ठेवून काही वर्षापासून राजकारणात सक्रिय असणाऱ्या आंबेडकरांचा सुद्धा वंचित बहुजन महाविकास आघाडीच्या निमित्तानं त्यांचंसुद्धा स्वतःचं अस्तित्व आहे. मग अशामध्ये महाविकास आघाडीमध्ये जेव्हा गठबंधन झालं तेव्हा उद्धव ठाकरेंचा हात धरून प्रकाश आंबेडकरांनी महायुतीमध्ये चंचू प्रवेश केला. परंतु शरद पवार असतील, नाना पटोले असतील, यांना त्यांचा तो प्रवेश खऱ्या अर्थानं त्यावेळेसपासूनच आवडला नव्हता. परंतु उद्धव ठाकरेंना मुंबईच्या काही जागा आणि मुंबईची परिस्थिती व्यवस्थित निवडायची म्हणून त्यांना आंबेडकर जवळचे वाटत होते. पण त्यांच्यातही सुद्धा काही महिन्यातच वितृष्ट आलं आणि त्यांनी त्यानंतर आपल्या जसं शिवसेनेने उद्धव सेनेने आपल्या जागा घोषित केल्या तशाच प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आपले पहिले 8 उमेदवार, त्यानंतर आता पुन्हा 7-8 उमेदवार असे आपली राज्यातले उमेदवारांची संख्या वाढवणं सुरू केलेली आहे. आणि यामध्ये निश्चितच हे असे उमेदवार वाढल्यामुळे याच्यातून काँग्रेसचा तोटा होईल, महाविकास आघाडीचा तोटा होईल, त्यांच्या जागा कमी होतील आणि त्याचा फायदा भाजपाला होईल हे चित्र सध्याचं आहे. पण अशा परिस्थितीमध्येच या दोन नेत्यामध्ये असणारा हा बेबनाव, जे कधी काळी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात सरकारात ते नसावे, देशाचे पंतप्रधान ते नसावे, महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा त्यांच्या कशा येणार नाहीत हा प्रयत्न करायचे, अशी आघाडी झालेले हे दोन नेते हे जेव्हा एकमेकाच्या विरोधात जेव्हा अशा पद्धतीनं वक्तव्य करतात आणि याच्यातून एकमेकांचं पूर्वाश्रम, आपण अगोदर कसं होतो, मी कसा होतो, तो कसा होता, आणि याची उणीदुनी या दोन्ही नेत्यांनी सारखी सुरू केलेली आहे. त्यामुळे निश्चितच याचा परिणाम त्यांच्या मतदारावर होणार आहे. आता काही ठिकाणी वंचितनी उमेदवार उभे केले, त्या ठिकाणी काँग्रेसने आपला उमेदवार देऊ नये असं काही न वाटते, कारण अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर हा त्यांचा बालेकिल्ला आहे असं समजतात, तर त्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसने सुद्धा आपला उमेदवार तेल लावून तयार ठेवलेला आहे. पण तरी तो तेल लावून तयार ठेवलेला उमेदवार यांना ते रेसमधून बाद करणार असल्याचे चित्र होते. परंतु आता तो उमेदवार हा रिंगणात असेल आणि तो उमेदवार रिंगणात असला म्हणजे तिथं प्रकाश आंबेडकरांचं नुकसान होईल, जे की गेल्या वेळेस झालं, आणि त्याचा पुरेपूरसा फायदा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे अकोल्यामध्ये भाजपाने जो उमेदवार दिला आहे त्याच्यातून किंवा त्या उमेदवाराप्रतीसुद्धा प्रचंड नाराजी भाजपाच्याच काही आजी माजी आमदारामध्ये आहे.
की हा जो उमेदवार दिला गेला हा उमेदवार साधा नगरपालिकेचा सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही आणि एकदमच या उमेदवाराला खासदारकीची उमेदवारी दिली गेली. त्यामुळे माजी आमदार गव्हाणकर यांच्यासारखे काही ज्येष्ठ कार्यकर्ते की ज्यांनी भारतीय जनता पक्ष वाढवण्यात खस्ता खाल्लेले आहेत, असे कार्यकर्ते आज त्यांच्यावर नाराज आहेत. आणि ही नाराजी खऱ्या अर्थानं जर परिस्थिती जर चांगली राहिली तर ही नाराजी भाजपाच्या उमेदवाराला धोकादायक होऊ शकते आणि प्रकाश आंबेडकरांना त्याचा फायदा होऊ शकते. परंतु प्रकाश आंबेडकरांनी आता जे काही वक्तव्य केलं किंवा या दोन नेत्यांमध्ये जे आता जुगलबंदी झाली, जे की खळाजंगीच म्हणता येईल त्याला, आणि याच्यातून आता ही जी ठिणगी पडली, एकमेकांच्या उड्या दुऱ्या सांगितल्या की तू कसा होता मला माहीत आहे आणि तू कसा होता हे मला माहीत आहे. वास्तविक हे दोघंही कसे आहेत या दोघांनाही राज्यातील जनता सारखी ओळखते. नाना पटोलेंना सुद्धा महाराष्ट्रातील मतदार ओळखते आणि प्रकाश आंबेडकरांना सुद्धा ओळखते. त्यामुळे आता हे सगळी ओळख असताना तुम्ही स्वतःहूनच आपली ओळख वेगळी देण्याचा प्रयत्न जो केला आणि त्याच्यातून जे तुमचे मन खराब झाले, कारण जाहीर वक्तव्य करून प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोले यांचा उपमर्द केलेला आहेच आणि ती बाब नाना पटोलेंना चांगली खोलवर लागणार आहे, खोलवर. आणि एवढी खोलवर लागल्यानंतर प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या नाना पटोलेंकडून आंबेडकरांच्या कुठल्याही उमेदवाराची आता गयच होणार नाही. ते आपल्या परीनं ठिकठिकाणी जे काही उमेदवार द्यायचे आहेत, काँग्रेस जेवढे उमेदवार द्यायचे आहेत त्यासाठी ते प्रयत्न करतील आणि याच्यातून हे दोघंही स्वतःचा नाश करून गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर ह्या अशा पडत आहेत. बरेच लोक म्हणतात की भाजपाचे उमेदवार इथे येऊ शकत नाहीत, पण विरोधकांमध्ये असणारा प्रचंड बेबनाव हा भाजपाच्या अनेक उमेदवाराच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे या दोघांमध्ये पडलेली ठिणगी हिचा निश्चितच आगामी काळामध्ये भडका उडणार आहे आणि त्याचा वनवा झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.